बर्थडे मयंक.
कसा होता? सुंदर सुंदर. आणि
हो हो खाल्ली. हो हो हो
काय म्हणतोय, बर्थडे आहे आणि
बलून आणला नाही तू बा. हे बघा, आम्ही घरून डिशेस आणल्या, त्या डिशेस केक साठी नव्हत्या आणल्या. आणि प्रतीक्षेत कसे बसलेले आहे. तुला केक नकोय?
हवाय ना, पण आता बायकोने ऑर्डर दिली ना.
हा.
बायकोने ऑर्डर दिली, व्हिडिओ कॉल.
असं आहे का? Order accepted. ओ हो, अगं आम्हीच आणले ग ते आठ चमचे मागून.
ऑर्डर प्रमाणे काम होईल का? हे ऑर्डर प्रमाणे काम होईल.
हो, ऑर्डर प्रमाणे. आता याच्या पुढे प्रतीकला ऑर्डर द्यायचा आहे. चालू झालाय.
व्हिडिओ चालू करा.
काय?
की हॅपी बर्थडे म्हणायचं केक आपला की.
हॅपी बर्थडे कोणाचा?
कोणाचा बर्थडे आज?
आत्याचा.
त्याला लवकर गोष्टी मान्य कर स्वीकारत असतो तो. हे बघा शंभू. अहो त्याला बसव ना खाली तुझ्या शेजारी. अगं आप्पा त्याला बसव त्याच्या शेजारी.
हो, ते एकदा उडू दे म्हटलं, नाही तर तो सतत बोट घालायला.
हा, नाही त्याला बसव ना तिच्या शेजारी, बसायला काय हरकत आहे. शंभू हा गुड बॉय.
ते टीव्हीत पाहत होतो, दुसरं काहीच नाही. कोणत्याच बर्थडेला गेला नाही आजपर्यंत.
आता आता आत्या आत्या केक कापणार हं, बसायचं
उशी ठेवून द्या हो.
ती नाही म्हणते, तिला तर मी म्हटलं उशी ठेव.
हा, शंभू म्हणणार.
मला येऊ दे बर का ग.
पहिले टाळ्या वाजव, टाळ्या.
काय वाजव, आत्याचा बर्थडे केक.
हॅपी बर्थडे शंभू म्हणायचंय. Thank you.
Shambhu cake cutting नाही करायचं, केक खायचं.
घे रे प्रतीक मामा, तुला उपाशी राहून दिसेल नाही तो.
खायचं नाही का?
हा दे त्या आजी आजोबांना आपण दे. आजी आजोबांना केक वाट.
केक कट होणार नाही.
फटाफट फास्ट करा.
केक तसाच राहील.
हा, मिळाला मिळाला.
हा, सुरू करायचं आता.
हा, मला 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 दिलाच नाही. दे का दाखवा आजोबा, चमचा कुठे तुमचा?
दिलाय दिलाय. ए आहे तो.
आहे त्या आजोबांकडे पण.
आहे.
जाऊ दे, चला मी केक कटिंग करते.
जाऊ दे, माझा बर्थडे कर ग त्या शंभूचा नको करू.
हा, टाळ्या टाळ्या टाळ्या, तुम्ही टाळ्या सुरुवात करा.
करा. Happy birthday Mayank, birthday Mayank, Shambhu, happy birthday Shambhu, Shambhu baby.
Happy birthday. मीच खाऊ.
उघड त्याला. हा खाऊ दे. आपली डिश दे, डिश डिश दे, डिश दे, डिश दे त्याला.
हे घे, हे घे बेटा.
चार.
बर्थडे शंभू,
Happy birthday.
ए, शंभू, हे घे चमचा त्याला.
शंभूला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मयंकला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Many many happy returns of the day. Happy birthday.
हे बघ शंभू,
ते
आजी काय म्हणताय?
आजी गाणं म्हटलं आजीने.
आता धरला ना ते केक त्यांनी हाताची वाट लागली.
ये
प्रतीक डाएट बंद आज. आज शंभूचा वाढदिवस आहे.
अबोली व्हिडिओ बंद करू का आता?
हो हो, चालेल का तुम्हाला एवढं?
प्रतीक तुझं डाएट करू नको.
मी डाएट नाही करत, हे सगळे अंधश्रद्धा डाएट
हा अगं बाई, हे बघ दादाने कसा मोठा केक उचलून घेतला. अप्पा मनुरी कुठे हात बोललाय ग राणीच्या माझ्या?
बरं थांबा.
ओ खाऊन घे आता, मग हात धुऊ आपण. खाऊन घे. बरं, वॉश your hand. बरं जा. खरं तर तो डाएटवर आहे, तो म्हणे मला नाही खायचंय.
खाऊन घे. डाएटवर आहे मी, फक्त तीन चार तुकडे खाईल.
काय झालं पप्पाला दे. कशाचे? एवढ्या साईजचे का? चमचा नाही येणार त्यांना आणते.
येस. चला बोली. आई राहिली ग.
हे पाहिजे का
हे पहा, राजे चुपचाप बसले, म्हणजे जमलेला दिसतंय.
अरे नाही पाहिजे का? जाऊ दे, नको म्हणतोय मग तू.
घ्या तू, तुम्ही घ्या ना.
नाही म्हणतोय मग पाहिजे का?
अरे दादा आहे ना, दादा
जाऊ दे, नाही म्हणतोय मग तू.
घ्या घ्या.
नाही म्हणतोय.
ए दादा, फुल कोण आहे?
फुल तर मी झालो रे फुल.
चानपणा करतोय.
अरे तुला
देऊन नाही राहिली ती मला.
शंभू आता बाळा केक खाऊन झाला की सगळ्यांना नमस्कार करायचा.
खाऊन झाला की हॅपी बर्थडे त्यावर नाही.
हा
हा ना तेच.
मला केक कसा आहे? छान छान आहे. तुला आवडला का?
कोणी आणलाय? कोणी आणलाय?
हा
आत्याने केक आणला. Very good. आत्या
दे ना, हे त्याला म्हटलं मी दे.
आत्याचा बर्थडे ना, तू आत्याला काजू कतली दिली नाही.
आता केक खाऊन झाला, एवढा शिल्लक राहिला शंभूचा. आता काजू कतली खातोय बाला.
काजू कतली पाहिजे
आत्याला दिली नाही कोणी.
हा.
तुला? पाहिजे तेवढी घे त्यातली.
ए, आत्याला काजू कतली दिली नाही तू.
दोन खाऊन मोकळे झाले.
Thank you Shambhu.
उजव्या हाताने घ्यायचं का?
आजी घे आजी.
आजी
त्याला कुठे वेळ आहे? उजव्या हातात काय आहे?
प्रतीक लाईव्ह आहे आज. काय म्हणणं आहे?
पण खूप कमी वेळ आहे म्हणून मी म्हणत होतो मी जळगावला येतो, तुम्ही मला येऊन नाही दिलं.
रोज हा अगं बाई, आम्ही आम्ही चल चल काही अवघच आमच्या हाती
आम्ही तर म्हणलं ना,
मी म्हणलं होतं तुला जळगावला येतो मी.
पलटलाय आता.
ही हीच सांग, मी सांगितलं तुला, प्लॅनिंग पण सांगितलं कसं करायचं.
आपा किती काजू कतल्या आणल्या?
चार चार खाल्ल्या त्याने.
चार खाल्ल्या, चार. गाडी सुद्धा एक ढापली त्याने. काय सांगतो रे, गाडी ढापली नाही का?
नाही का आई?
प्रतीक लाईव्ह आहे आज, लाईव्ह.
नाही नाही, आत्ता म्हणजे आत्ता खाल्ली त्यांनी.
आता नाही ग. हो हो खाल्ली. हो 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 म्हण, हो म्हण, हो हो म्हण, हो.
गाडीत खाल्ली ती का? देवाला दाखवायची आधी.
नाही ग, देवाला दाखवायच्या आधी नाही ग.
अरे हे तर बेसिक आहे. ऍडव्हान्स दादाची पाठ मोडली होती एकदा हिने.
या आजींना करा, आधी नमस्कार करा.
चल नमस्कार कर. तू सोडून दे त्याला, काजल सोडून दे.
आजी पाय दाखवायला पाहिजे.
ए ए तो
नाही, आजोबाला. प्रतीक मामाला कर.
त्यांनी साईडला केला.
प्रतीक मामाला कर. न, हो, तो मोठा आहे. नमस्कार करा.
अरे आशीर्वाद.
आता आजी आजोबांना करा. हा, मग औषधानंतर घ्या, तो नमस्कार. चला, आजी आजोबाला करा. थांब.
पाय दिसले नाही ना तर डायरेक्ट.
हा. चला, थांब, थांब. हा, आईला कर, आईला कर. अरे माझे शानू, आप्पाला करा.
हा बस बस.
आत्याला कर, आत्याला.
बस.
मला नमस्कार करा.
हा, गुड बॉय शंभू.
तुला हळू हळू काढतो.
शंभू ए.
सगळ्याच गोष्टी ते सांगतात आई बाबा.
लहान आहे म्हणून तो गप्प बसला आतापर्यंत. आणि जेव्हा तो जेव्हा तो मोठा
रियालिटी ना दादा.
हो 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 हो.
तेव्हा मम्मी पप्पा म्हणत असतील की ती लहान आहे, तू नको मारू.
बरोबर.
ती लहान आहे, तू नको मारू, म्हणून तो मारत नाही.
अगदी बरोबर.
तू सांग दादा, असं वागतो होता का?
नाही, हिला इजा होणार नाही असं मी काम करायचो.
पण तो मला मारायचा. डमरूने सुद्धा मग असा डमरू उचलून फेकला होता बाहेर.
नाही, पण लागणार नाही असंच मारायचो मी.
पण याने ही लागणार अशीच मारायची.
मग हिचं मारणं तसं. कसा होता? सुंदर सुंदर. आणि कोणी आणला?
कोणी आणला होता केक?
हा, फू करायचं राहिलं, पण केक कोणी आणला? आत्या. मग तिला thank you नाही म्हटलं तू?
हो, फू आपण नंतर करू आता.
आता thank you म्हण ना.
फू नंतर करू.
Thank you म्हणून दे ना.
केक काढला ना
आत्याला, मामाला thank you म्हणून दे.
Thank you.
प्रतीक मामाला पण म्हणा thank you. अरे प्रतीक मामा पैसे देणार आहे.
कॅशियर मामा.
मला काय ऐकू येत नाही. Welcome.